जगज्ज्योती समतानायक महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्ताने महात्मा बसवेश्वर चौक येथील महात्मा बसवेश्वर यांच्या अश्वारूढ पुतळ्यास जीएम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने जीएम संस्थेचे उत्सव अध्यक्ष अझहर शेख व सामाजिक कार्यकर्ते तसेच सल्लागार राजाभाऊ होशेट्टी यांनी पुष्पहार अर्पण करून, दीप प्रज्वलित करून अभिवादन केले.
संत जगज्ज्योती समतानायक महात्मा बसवेश्वर यांनी अनुभव मंडपाची स्थापना करून सर्व समाजातील स्तरातील लोकांना या विचारपीठावर विचारविनिमय करून एक समता आणण्यासाठी व त्याचप्रमाणे कर्मकांडाच्या मगरमिठीतून धर्माला मुक्त करण्यासाठी व लोकशाही व विश्वधर्म स्थापन करण्यासाठी मोठं कार्य केलं. त्याचप्रमाणे जातीभेद व कर्मकांड व अनिष्ट चालीरूढीचा कडाडून विरोध केला. अशा या महान समतानायक महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त मी त्यांच्या चरणी व त्यांच्या कार्यास व त्यांच्या कर्तृत्वास नतमस्तक होतो व तमाम भारतीयांना जीएम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था संस्थापक बाळासाहेब वाघमारे व समस्त जीएम मित्र परिवाराच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
बाबासाहेब गायकवाड, नरेंद्र शिंदे, कुंदन वाघमारे, नरेश गायकवाड, अजय केळीकरी, दुपारगुडे, यशपाल कांबळे, निहाल क्षीरसागर यांच्यासह जीएम मित्र परिवार उपस्थित होता.
दर्शन मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.